शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
अतिरिक्त शिक्षकांची अंतिम यादी तसेच रिक्त पदांची अंतिम यादी लवकरच जाहीर होणार. समुपदेशनाने समायोजन दहा तारखेपर्यंत होणार. सोलापूर जिल्ह्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक शाळेतील अतिरिक्त शिक्षक समायोजन करण्याच्या अनुषंगाने सन दोन हजार बावीस तेवीसच्या सेवक संचानुसार मंजूर, कार्यरत व रिक्त पदांचे संवर्गनिहाय माहिती प्राप्त झालेली असून प्राप्त माहितीच्या आधारे अतिरिक्त समायोजनाच्या अनुषंगाने तात्पुरती अतिरिक्त शिक्षकांची सेवाज्येष्ठता यादी संदर्भ क्रमांक तीन अन्वये प्रसिद्ध करण्यात आलेली होती. तरी सदर प्रकरणी काही शिक्षकांच्या हरकती प्राप्त झालेल्या आहेत. त्यानुसार अंतरिम सेवाज्येष्ठता यादी व रिक्त पदांची यादी सोबत जोडून प्रसिद्ध करण्यात येत असल्याचे दिनांक बावीस जून दोन हजार चोवीसच्या शिक्षणाधिकारी यांच्या पत्रात नमूद असताना रिक्त पदांची यादी मात्र प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. रिक्त पदांची यादी प्रसिद्ध न केल्याने जिल्ह्यातील अतिरिक्त शिक्षकांच्या मनामध्ये सदर समायोजन पारदर्शी समुपदेशनाने होणार का याबाबत संभ्रम निर्माण झालेला आहे. तसेच सदर अतिरिक्त शिक्षकांच्या सेवाज्येष्ठता यादीबाबत अजूनही काही हरकती असल्यास त्या दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीसपर्यंत कार्यालयात समक्ष सादर करण्यात याव्यात. तदनंतर अतिरिक्त शिक्षकांची समायोजनाचे अंतिम सेवाज्येष्ठता यादी प्रसिद्ध करून पुढील कारवाई करण्यात येणार असल्याने तात्काळ हरकती कळवण्यात याव्यात. तसेच संस्थांतर्गत समायोजन करण्यात आलेल्या अतिरिक्त शिक्षकांची माहिती सादर करण्यात यावी, जेणेकरून या स्तरावरील यादीतून सदर शिक्षकांचे नाव वगळणे सोयीचे होईल, अशा आशयाचे पत्र माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सोलापूर यांनी जिल्ह्यातील सर्व मुख्याध्यापक, अध्यक्ष, सचिव यांना कळवलेला आहे. दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांनी अतिरिक्त शिक्षकांची सेवाज्येष्ठता यादी प्रसिद्ध केल्यानुसार अल्पसंख्याक शाळा मराठी माध्यम बावन्न अतिरिक्त शिक्षक, उर्दू माध्यम चार अतिरिक्त शिक्षक, कन्नड माध्यम सात अतिरिक्त शिक्षक, बिगर अल्पसंख्याक शाळेतील मराठी माध्यमाचे सत्तेचाळीस अतिरिक्त शिक्षक असे एकूण एकशे दहा अतिरिक्त शिक्षकांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार रिक्त पदांची अंतिम यादी तसेच अतिरिक्त शिक्षकांची अंतिम सेवाज्येष्ठता यादी लवकरच प्रसिद्ध होणार असल्याचे समजते.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.